अहो मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय. नाना परीच्या अडचणी भरतील रात, नाना म्हणता कशी आली या घरात, कशी आली या घरात, नाना म्हणता कशी आली या घरात. नाना परीच्या अडचणी भरतील रात, नाना म्हणता कशी आली या घरात, नाना म्हणता कशी आली या घरात, नाना म्हणता कशी आली या घरात. मामाला साथ जिरावला हात, मामाला साथ जिरावर हात, आईचा माझ्या घरात, आईचा माझ्या घरात. मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय. आल्या गेल्यात भल्या भल्यात, आल्या गेल्यात भल्या भल्यात, कुणाचं देणं घेणं नाही, कुणाचं देणं घेणं नाही. मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय लकाबाय मी अन माझी लकाबाय मी अन माझी लकाबाय मी अन माझी लकाबाय.
चांग भले बोल त्या गाडीवानाचं चांग भले.
पावणे बारा.
येडमाळ्यात येडायचं गाणं म्हणा.
आगी आणि येडी येडी म्हणतात तिला मी येडमाळ्याच्या येडा, आणि
लाविली वळ सात जणीची लाविली वळ, सात सात द्यावी लिंब नारळ, सात सात देवी लिंब नारळ. आईन बाराच्या वेळेला सात जणी बहिणी आठवा मसोबा लागलाय ग खेळायला. सात जणी बहिणी आठवा मसोबा लागलाय ग खेळायला. हा सात सात वेणीला सात सात फणी, हे सात सात वेणीला सात सात फणी, हे आठवा मसोबा ढावाचा खेळ, हे आठवा मसोबा ढावाचा खेळ. आईन बाराच्या वेळेला सात जणी बहिणी आठवा मसोबा लागलाय ग खेळायला. सात जणी बहिणी आठवा मसोबा लागलाय ग खेळायला.
गाजवा
गाजवा द्यावा.
म्हणलं.
लखन भाऊ द्यावं.
लावले.
चांग भले मशाजीचा चांग भले येडेसरी जाऊ दे दे आई जाऊ दे दे ला.
सांग म्हणे. उदे म्हणून हे घेतलेलं दे काय बघ आहे, थांब, जाऊ नको तशी आता.
जायचं नाही देवा.
तशी जाऊ नको, मला तुझा प्रश्न विचारायचा आहे. आता लक्ष्मी करायचं, तुझं ठाणं कोणचं आहे? कुठली कोल्हापूरची आहे का दहीवडीची आहे का पिलवायची आहे का वरखेडची आहे, कुठली आहे?
असं का दिसते? अंधा कांदा का दिसते रे? अंधा का दिसते बघ बरं.
बोल दान दान बोल, आजची तुझ्या आरतीच म्हणायचं आम्ही एवढं गादीवर भरलेलं सोन्यासारख्या. बोल.
हॅलो.
भक्तांना तुझा मार्ग धरलाय, पण जायचं कुठं?
तिथं कागद आहेत बघा नीट.
ह्याच्यासाठी आज तुला इथं थांबवलं. बोल, ठाणं कुठलं आहे साहेब? बर, मसाई आणि लक्ष्मी तुम्ही दोघी एका ताटात जेवावं लागेल, आहे का मान्य तुम्हाला? मान मान तूप दिला जाईल तुमचं. बर, आणि आई साहेब येईल मस्त वारी खेळते. आता ह्या वारीला काहीतरी साक्ष द्यावीच लागते, मोती म्हणा पडदी म्हणा, काय नाही द्यायचं का नुसतं सूक्ष्म खेळ चालतो. बोला, भक्ताला गुडायचं आहे, भक्त भक्ताला म्हणजे विचार पडला. भक्ताचं असं म्हणणं आहे की नुसता गुरुमार्ग करायचं पण साक्ष काही द्यायची नाही. मग आई साहेब तुम्ही सांगाल तसं आम्ही कमी तुमच्या मागे जाईल. बोला.
माझ्या कशात पण मान्यता आहे.
बरं ठीक आहे, मान्य आहे. बरं, लक्ष्मी याचा मार्ग करायचा.
वार आली दूर लावून ना.
बोला आई साहेब, तुम्ही सुद्धा बोलला पाहिजे गादीवर.
आहे कुठला आहे ते सांग की आता. गाणं म्हणायली, नाव सांग, ओळख करून दे. उगा कशाला अपमान हाताने करून घेते तू? हा, तुला जर आईवाचं मान कुकाचं कपाळावर लिहायचं असलं तो नाव सांग तर तुला आम्ही लावू, नाही तर गरज नाही आमची लावायची तुला.
काय
उगा चांडाळ चौकडी असले तरी आता उधळून निघायचं बिनकामाचं. आम्ही बसतो का त्याला मान सन्मान करीत त्याचा?
मान्य का?
आई असली तर तुला मान लावला जाईल, नाही तर मान लावत नाही तुला कोण, आम्ही विचारत नाही. आई असलं तर तुझं पाय धुवून पाणी पिऊ.
असल्या भरल्या गादीवर तो सांगितलंच पाहिजे.
आणि बाहेरची चांडाळ चौकडी असली तर चिपलीची जागा घराच्या बाहेर.
नुसतीच खेळती किती बी, पण नाव सांगत नाही. दोन चार वर्ष झाले
मग इतके दिवस आहे का पुस्ती?
सांगतच नाही.
तुला देव कोणीच म्हणत नाही नाव सांगितलंय, तुझा मान सन्मान कोणी करत नाही.
हो.
नाहीतर हाय औषधात.
ह्या ह्या गादीवर तुला नाव सांगावं लागल कोण आहे कोण नाही ते. आली तू कोणाच्या ईर्ष्येने आली, कोणाच्या साक्षीने इथं आली, कोणाचा सैवार घेऊन आली, कोणाचा संचार घेऊन आली तू सांग. तुला धडकीने ही गाणं नवीन वार कधी बिन कधी बिन कुठं बिन कसं बी येतं.
कुठं दे आई तुला वाचन खरी सत्याची असेल तर.
व्यवहार आहे थोडं.
नाही त्यांचं त्यांचं नाही काय कर.
हम्म?
कुठं दे तुला वाचन तर सांग तुझं नाव.
आई नाव सांगून जायचं लागल तुला. कुठलं गाणं म्हणायचं सांगतो तुला, चांगलं खेळ अजून नाव सांग.
हम्म, मग
बोलाय
केशवा पाणी गेलं प्यायला.
कुठल्या डोंगरावरून आली?
आई नाव सांगून जा, नको अपमान करू. सांग नाव सांगून जातो आली गादीवर. मग तर आतुरतेनं करायला तुझं तयार आहे, पण करायचं कोणाचं कशाचं काय करायचं.
हा, तू नाव सांगलं की उद्या देव देव तुझा.
उद्या देव दे तुझा मुकामाला तिथं उद्याच्या देव देवाला.
उद्या शनिवार
चालते काय आमुशाला आमुशाला
सांगाय, सांग नाव म्हणा गाणं खेळू द्या अजून एकदा.
काळूबाईचं गाणं म्हणा पाहुणं.
बघाय सांग नाव गाणं म्हणू, काळूबाईचं म्हणू, सगळ्याच म्हणू, पण म्हण नाव सांग.
म्हणा काळूबाईचं.
कळलं.
हा, काळूबाईचं म्हणा.
काय माहिती आता कोण
म्हणा आपलं काळूबाई माझं काळूबाई.
आई राजा उदे उदे अग आली रानात कडक उन्हात आगीन उसळली, आली रानात कडक उन्हात आगीन उसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली, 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 आली रानात कडक उन्हात आगीन उसळली, आली रानात कडक उन्हात आगीन उसळली.
आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली. काल डोळ सार दिस अग्नीच निखार, काल डोळ सार दिस अग्नीच निखार. ए काळू बाई तुला माझीच पात्र. हा हा डोंगर दरीत खडी कपारीत विजली कोसळली, डोंगर दरीत खडी कपारीत विजली कोसळली. आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली. आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली. चाफ्याच्या झाडाला काळू घालती वेटुळा, ए चाफ्याच्या झाडाला काळू घालती वेटुळा. ए कडक काळू बाई करी वैरच वाटुळा. आगीन उसळली काळू नागिन पिसळली.
आई सांग, तुला काय फुटत असली वाचा तर सांग नाव तरी तू.
आम्हाला तर ऐकू दे. हे सारखं.
अगं मी इकडे इकडे आले ना.
आहे सांग, तुला होतंय का सांग नाव काय तरी. हा का तुझ्या घरी आरती घ्यायची तसं सांग.
हा बोल बाय, या घर मालकीन पुढं बसले तुझ्या.
मालक बी आहे.
तुझ्या घरी घ्यायची म्हणली तरी घरी सांग, इथं नसलं तुला सांगाय तर तसं सांग.
हा हा, घर मालक बी आहे तुझ्या माग हो बाय.
तुझ्याजवळ असलेले पैसे तर खरं खरे आरती.
हा येऊ आम्ही दररोज.
मग काय का तुला अडचण आहे का? आंधळ्याला सुद्धा अंधार दिसतो, तुला काहीतरी दिसाय पाहिजे. तुला आता आईचा साईवार आलाय म्हणजे तुला इथभर नाही हातभर रस्ता दिसायला पाहिजे.
पटापटा बोलायचं. काय मनात खोपती निसती होय का?
एक दिवस गप बसली का दोन दिवस, दोन चार वर्ष झाले जमत नाही बोलत नाही, नाव सांगत नाही.
काय तुला अडचण आहे ती तर सांग. दिसते का तुला अडचण?
हा ती तरी काढू.
काय
ती इंगून गेली एक
काहीच नाही.
अडचण काय नाही, मग तुला आईचं नाव फुटाय पाहिजे. एवढं पवित्र सोन्यासारखं नाव तुला घ्यायला काहीच नाही अडचण पाहिजे.
आज तुला मान नाही देणार काय नाही, तू जवळ नाव सांगणार तशीच उभी राहा.
आणि तुला या आईबाचं मान लिहून घ्यायचं असलं तर तुला नाव सांगून जावं लागेल. आम्ही तू नावाची ओळख करून देत नाही, तू तुला आम्ही मान सन्मान करत नाही.
लावू दे तिथं.
त्यांना म्हणतोय पेटवा तर काय पेटवा.
आंबाबाई असले आंबाबाईची आरती गाजव, काळूबाईची काळूची असले येडायची असले येडायची गाजव, लक्ष्मी असले
लावू दे, लावू दे, लावू दे.
हा
लक्ष्मीची गाजव, काहीतरी फुट होऊ दे.
कुठली बी बहिणी होती.
मोहळ कमी आहे, मच्छर जास्त आहे. तिथं जाळ करायला पाहिजे काय.
त्या भरल्या गादीवर तुला एवढ्या मोठ्या ह्याच्यात समाजात नाव सांगावं,
जनावरांमुळे आहे
नाही नाही, पूर्ण तालुक्यातच मच्छर आहे.
काहीच तुला हे नाही पाहिजे.
गटर ड्रेनेज लाईन गेली ना बाजूला.
बोला आई.
नाही नाही, पूर्ण तालुक्यात आहे, इथंच नाही असं. आता अहो, मला तर गाडी खाली करायला जायचं तुम्ही
मग तू आली सायवाराला, ह्या कुणाच्या
डेंग्यूचं
एका म्हणून
साक्षी,
प्रमाण लय आहे.
दोन दिवस झोपलाय. आणि कोण झोपलं?
कुणाचा संचार
हम्म.
काल बी नाही झोपलं.
हा
मग आमचं बी तीच आहे.
आम्ही कसं सांगायचं?
आम्ही कसं सांगणार? आमची काय उजळणी करायची काय?
हा
समाज आमचे जग आमच्यावर विश्वास ठेवत नाही. तुझं करायचं तुझ्यावर विश्वास ठेवा.
तुझ्या अंगात संचार आणि आम्ही सांगायचं वय. आम्हाला माहिती ना आम्ही कुठून आलो. तू सांग आता कुठल्या डोंगरावर आली.
देव तरी आहे का तू? आई तरी आहे का? हा मग हाय तर तुला नाव कोण कुठले कळत नाही का?
मग आई तर नाव सांग की मग.
तुला सांगायचं कळत नाही का? तुझ्या ताटात जेवाय वाढले म्हणल्यावर काय काय नाही ते तुला कळायला पाहिजे. वाजवा थोडं अजून.
ताट घातलेलं आहे रे अजून.
वाज वाज देव नाव सांगत असते.
गाणं म्हणा.
कसं झालं?
येडायचं.
गाणं म्हणा म्हणलं.
गाणं म्हणा म्हणते हो ती.
अहो जाता जाईन डोळ्या पुढून मूर्ती आईची,
या.
जाता जाईन डोळ्या पुढून मूर्ती आईची,
कोण आहे कोण नाही ते.
अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची. जाता जाईन डोळ्या पुढून मूर्ती आईची, जाता जाईन डोळ्या पुढून मूर्ती आईची. अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, आईची ग माझ्या येडामाईची. दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनान, दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनान,
तिकडे आहे का?
दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनान, तुझ्या नावानं आई जगतो आनंदान. दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनान, दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनान, तुझ्या नावानं आई जगतो आनंदान. आज मला लागली चैतीला जायची, आज मला लागली चैतीला जायची, आज मला लागली चैतीला जायची. अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची, अंबाबाईची ग माझ्या येडामाईची. सांज सकाळी दारी उदे करणार होई, सांज सकाळी दारी उदे करणार होई, आलं संकट आई तारून सांज सकाळी दारी उदे करणार होई, सांज सकाळी दारी उदे करणार होई, आलं संकट आई तारून.
बोला आई, वाजवणाऱ्याला घाम फुटला गाई,
एखाद्या दगडाला घाम फुटतो नाही.
वाजवणारा कुठला पण देवाला नाही कुठला.
देवाला फुटाना.
वाजवणारी कटाळी.
खरंच आई आहे का तू मग? थोडी भक्ताची परीक्षा घेत असतात का कुठं आई? होय ग तुझ्या लेकराची
काय तरी असं नियोजन काय घरी आरती घ्यायची असेल आता.
तसं बी सांग नाही की
सांगा नाही की मग आपण लगेच जाऊ की उठून तिथं आरतीला. होय देवा, तुझ्या घरी करायचा का तुझा आनंद?
घ्यायची का तुझ्या घरी, तुझ्या दारी भरायची?
हा, तुझ्या घरी करायचा ना आनंद?
हो हो होय म्हणलं तर
सांगशील का तिथं?
सांगशील का तुझ्या घरी?
हो हो.
बर ठीक आहे.
गजर कर म्हणावं इथं आधी मग नाही आपण
हा चल द्या सोडून द्या म्हणला चला जायचं घरी जायचं आता थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने कशाला आवरून नाही पुढं.
घरी आमच्या
कुठं आहे आधी?
ए, ठीक आहे, कुंकाच्या वाटे त्यांच्या घरी जरा.